गेले, निष्ठावंत विरुद्ध स्वार्थी अशी एक उभी फळी तयार झाली आणि महाराष्ट्रामध्ये मुंबईतून जी शिवसेना ऑपरेट केली जायची, मुंबईतून जी शिवसेना आदेश दिल्यानंतर महाराष्ट्रभर वादळ निर्माण होत असायचं, मुंबईतून निघालेला आवाज पहिल्यांदा जर कोण झेलत असेल किंवा सप्रमाण तो शब्द पेलवत असेल तर ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर मधले शिवसैनिक. म्हणजे नामांतराच्या प्रश्नापासून आपण जर बारकाईनं पाहिलं महाराष्ट्राचं राजकारण तर बऱ्यापैकी तुमच्या लक्षात येईल की राज्याच्या राजकारणामध्ये शिवसैनिकांची आणि शिवसेनेची फार मोठी राजकीय एंट्री झालेली आहे. मुद्दा फक्त एवढाच आहे, बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर शिवसेनेचं काय होईल म्हणून सगळ्यांना प्रश्न पडला. तिथं शिवसेनेचे ठाकरे घरातलेच दुसरे ठाकरे, दोन नंबरचे ठाकरे हे राज्याचे मुख्यमंत्री झाले. ही काय साधी गोष्ट नाही. लोकांना जो पडलेला प्रश्न होता शिवसेनेचं काय होईल आता, ते उद्धव ठाकरे साहेबांनी ताकदीनं ते सगळं पेललं. त्याच्या पुढे जायचं म्हटलं तर काही जे शिवसेनेचे बोट धरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सरलेलं बोट अचानक सोडलं आणि ज्याचं बोट धरलं होतं त्या माणसालाच फोडून टाकलं. बाकी विषय, आज राज्याची परिस्थिती काय, तर आज राज्यामध्ये हाय व्होल्टेज इलेक्शन काय महायुद्ध सुरू आहे, त्याच्यामध्ये कितीही चारशे पारच्या गप्पा मारू द्या आणि महाराष्ट्रात कितीही पंचेचाळीसच्या गप्पा मारू द्या, शिवसेना उद्धव ठाकरेंनी आजही एक नंबरला ठेवली अशी चर्चा आहे. पंचेचाळीसचे जे स्वप्न बघतायत भाजपवाले, कदाचित बावीस तेवीस पंचवीस सव्वीसच्या वर जातील की नाही ही फार मोठी शंका आहे बरं का, मी लिहून देतो स्टॅम्पवर. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे, जे प्रामाणिक लोक महाराष्ट्रातले सगळे, सगळ्या पक्षाचे असू द्या, खास करून भाजप विरोधी सगळे, ती सगळी लोक एकत्र आली आणि शिवसेनेच्या पाठीशी उभी राहिली संभाजी ब्रिगेड सहित. आता परिस्थिती अशी झाली आहे, जे उद्धव ठाकरेंची बॉडी लँग्वेज असते, जे महाराष्ट्रासाठी त्यांना काय करायचंय किंवा एकंदरीत एक पक्ष फोडला, एक घर फोडलं, थांबले नाहीत सत्ताधारी, तर दुसरं घर फोडलं. उद्धव ठाकरेंना सुद्धा मुख्यमंत्री पदावरून याच राजकारणामुळे पायउतार व्हावं लागलं.
त्याच लोकसभा निवडणुकीचा पहिला फार मोठा राजकीय इव्हेंट महाराष्ट्रात घडतोय आणि हाय व्होल्टेज इलेक्शन ड्रामा म्हणूया छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याच ताकदीनं त्या ठिकाणी हे केलं जातंय. कदाचित ज्या दोन शिवसेना झाल्या आणि ज्यांनी शिवसेना फोडली त्यांच्याकडून जो उमेदवार दिला जातोय, कदाचित संदीपान भुमरे साहेबांचं नाव आता ठरलंय, फिक्स झालंय, जाहीर झालंय, इथपर्यंत सगळ्या गोष्टी झाल्यात. म्हणजे एक निष्ठावंत शिवसैनिक चंद्रकांत खैरे साहेब विरुद्ध भुमरे, खैरे विरुद्ध भुमरे अशा कदाचित लढाई छत्रपती संभाजीनगरमध्ये होऊ शकते. माजी खासदार ते विद्यमान मंत्री अशी लढाई आहे. कारण सगळ्यात जास्त महत्वाचे निष्ठावंत विरुद्ध बाकी तुम्ही सांगा आता काय, त्यांना तर शिक्काच पडलेला आहे जे उद्धव ठाकरेंना सोडून गेलेत त्या सगळ्या लोकांना. आपणच काय बोलायचंय, महाराष्ट्रातली प्रत्येक जनता पण तेच शब्द बोलते. कारण पन्नास खोके आणि एकदम ओके मरून ज्यांनी सुरतला मुजरा करून गुवाहाटीला मार्ग काढला आणि मग तिथं काय ज्या काय बैठका आणि पार्ट्या जोडल्या गेल्या सगळ्या महाराष्ट्राने पाहिल्या. आज त्याच पन्नास खोक्याचा सगळा माल उद्या निवडणुकांमध्ये म्हणजे आता याच्यामध्ये बाहेर आला, मताला रेट वाढला तर आश्चर्य वाटू देऊ नका, कारण सत्ताधाऱ्यांकडे प्रचंड पैसा आहे आणि महामहिम विश्वगुरु विश्वसम्राट नेत्यांनी तर ठरवलेलंच आहे चारसो पार. पण काही लोकांची, महाराष्ट्रातल्या लोकांची कुजबूज लक्षात घेता छत्रपती संभाजी नगरमध्ये तर ताकदीनं लढाई होईलच, पण सगळ्या महाराष्ट्रातली जनता उद्धव ठाकरेंच्या त्यांच्या शिवसेनेच्या किंवा कदाचित खैरे साहेबांच्या पाठीशी उभी राहील. जी मागच्या वेळची संधी हुकली ती मिळवून देतील. पण विद्यमान खासदार जे तिथं इम्तियाज जलील साहेब आहेत एम I एमचे, जलील साहेबांचं सुद्धा एक नेटवर्क आहे, एक मतदार आहे. मागच्या वेळेस वंचित आणि एम I am आणि मग सगळे लोक एकत्र मिळून त्यांना फायदा झाला. हर्षवर्धन जाधव जे पलीकडचे आहेत कन्नडकडचे, त्यांनी सुद्धा इकडे मदत केलेली होती मित्रत्वाच्या नात्याने जलीलला. आता यावेळेस मात्र एकटे जलील आणि मग सगळे अशी लढाई कदाचित होईल. त्याच्यात कुणाचा झटका होईल हा संशोधनाचा विषय, पण कोण ताकदीनं लढेल हे फार महत्वाचं आहे.
आणि चंद्रकांत खैरे सगळी माध्यमं किंवा त्याचे काय पोल वगैरे जे काही सांगतात की खैरे साहेब ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे साहेबांसोबत वयाचा सगळा सारा सारा विचार करून सुद्धा स्वार्थ न पाहता प्रामाणिकपणा प्रमाण मानून खरा शिवसैनिक म्हणून त्यांनी जी लढाई लढली ह्या वर्ष दीड वर्ष दोन वर्षात उद्धव ठाकरे साहेबांसोबत, सगळे निघून गेले, पण ते विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते दानवे साहेब आणि खैरे साहेब दोघा जणांनी छत्रपती संभाजीनगर इतकं ताकदीनं लावून धरलं, जिल्ह्याचं नामांतरच केलं पहिल्यांदा उद्धव ठाकरे साहेबांनी, मग अविश्वास झाला, सरकार पडलं, दुसरं आलं आणि मग त्यांनी अजून नोटिफिकेशन काढून आम्हीच केलं म्हणून दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न झाला, हे महाराष्ट्राने पाहिलं. पण आता या निवडणुकांमध्ये कुणाला यश मिळणार, कुणाला यश मिळालं पाहिजे आणि कुणाच्या ताब्यात छत्रपती संभाजीनगरची ती जी खुर्ची आहे खासदारकीची ती कुणाला मिळाली पाहिजे. मला फक्त दोन गोष्टीसाठी मी तुम्हाला पाठीमागे घेऊन जातो, कारण त्या गोष्टीचा संदर्भात महाराष्ट्रामध्ये फार मोठी सामाजिक क्रांती सुद्धा झालेली आहे. एक म्हणजे कोपर्डीची दुर्दैवी घटना झाल्यानंतर मराठा क्रांती मोर्चा हा शब्द जो महाराष्ट्राला मिळाला तो छत्रपती संभाजीनगर मधूनच मिळाला. ताकदीनं मराठे तिथं एकत्र पण झाले आणि लाखोंचे मोर्चे जे निघाले नंतर फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस पासून काल परवापर्यंत ती सगळी मंडळी म्हणजे कार्यकर्ते अचानक मोर्चात आले, ते आता समाजाचे समन्वयक झाले आणि मग त्याने अख्खा समाज ज्या पद्धतीनं, तुम्हाला माहिती आहे, काही लोकांवर टीका झाली, काही लोक लढतायत, काही लोकांनी विष खाण्याचा पिण्याचा किंवा मुख्यमंत्र्याशी जवळीक साध, सगळ्यांनी सगळे प्रयत्न करून बघितले. लोकांना समाजाला काय मिळालं याच्यावर आजही संशोधन आहे अशी चर्चा तिकडे होते. परंतु तो जो क्रांती मोर्चाचा ब्रँड आहे तो त्या छत्रपती संभाजीनगर आज त्यांची या निवडणुकांमध्ये फार मोठी त्या ठिकाणी भूमिका असणार आहे. पण तिथंच विनोद पाटील नावाचे ज्यांनी कोर्टामध्ये आरक्षणाची लढाई लढली ते सुद्धा कदाचित अपक्ष म्हणून लढण्याची म्हणजे शक्यता आहे किंवा ते लढतील सुद्धा. किती लोक त्यांना मतदान करतील आणि किती समाज त्यांच्या पाठीशी हे सुद्धा लक्षात येईल. लाखोत मतदान आहेत, म्हणजे मराठी जर पाच सात लाख असतील तर मग मुस्लिम चार पाच लाख असतील की मग अजून दलित दोन चार लाख असतील की अजून धनगर दोन अडीच तीन लाख असतील वगैरे वगैरे, असं सगळ्या म्हणजे जातनिहाय बऱ्या बऱ्या गोष्टी तशी मतं ती सांभाळून टॅकल करून मग ते राजकारण साध्य करण्याचा प्रयत्न करतात. आता इथं जी महत्वाची मेक आहे ती म्हणजे जलीलांच्या भूमिकेची, जी की निर्विवाद स्पष्ट आहे. ताकदीनं त्यांची भाषणं आणि भूमिका सभागृहात मांडत असताना अख्खं सभागृह पाहत असतं.
पण आता इथं आरक्षणाच्या लढ्यामध्ये बदला जाईल का, हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा, याच छत्रपती संभाजीनगर विभागाअंतर्गत मराठवाडा आहे. शेजारच्याच जा जालना जिल्ह्यातून मनोज जरांगे पाटलांच्या निमित्ताने आंतरवाली सराटीतून जो या सहा महिन्यामध्ये जो काही मराठा आरक्षणाचा क्रांतिकारी एल्गार झाला, जो काही लढा झाला आणि दुर्दैवी लाठीचार्ज सुद्धा झाला, त्या सुद्धा भूमिकेला या ठिकाणी प्रचंड महत्व आहे. कोणाच्या बाजूने कोण उभं राहतंय, कमीत कमी विनोद पाटलासाठी तरी सगळ्या मराठा नेत्यांनी, मनोज जरांगे सहित सगळे तिथं जाऊन पाठिंबा देऊन त्यांना निवडून आणायचंय का खैरे साहेबांना निवडून आणायचंय का जलील साहेबांना, हे सगळे एकदम डिस्टर्ब आहेत, बुचकुळ्यात आहेत. मी घेऊ का चार पाच लोक, देऊ का पाठिंबा, मी आणू का चार पाच संघटना, देऊ का पाठिंबा पाठिंबा मी अजून काही वेगळे वेगळे नेते आणू का, देऊ का पाठिंबा आणि करू का प्रवेश. हे सगळ्या जाती धर्मात चालतं, तसंच कदाचित होतं की काय असे कुजबूज असताना लोक एवढे प्रचंड चिडलेले आहेत. कोणी जर कुठले पक्षाच्या निमित्ताने जर ते सरेंडर झाले तर मग काय करतात, कारण आरक्षण मिळण्यासाठी त्याच मराठवाड्यातून तर सहज बोलता बोलता गाड्या जाळून टाकल्या जातात. आक्रमक होऊन जे काही वाद लावण्यात आला होता मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध मराठा, याचे सुद्धा पडसाद तिकडेच बीडच्या त्या भागात उमटले. लोकांना त्यांच्या मूलभूत गरजा, महागाई, बेरोजगारीपासून मुक्तता, नोकऱ्या पाहिजेत किंवा अजून वेगवेगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्यांची पूर्तता करण्यासाठी कदाचित अच्छे दिन येणार आहेत की नाही हा सुद्धा संशोधनाचा विषय. पण लढाई टफ आहे आणि तितकीच पॉवरफुल सुद्धा नेते असल्यामुळं ती सगळी लढाई ताकदीनं लढली जाणार. म्हणून मी सुरुवातीला म्हणलं होतं की छत्रपती संभाजीनगरमध्ये Lok Sabha election two thousand twenty four is a high, इतका मोठा त्या ठिकाणी पॉलिटिकल ड्रामा आहे, लढाई म्हणून वॉर आहे की ज्याच्यातून महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम होईल आणि कदाचित सुज्ञ लोक प्रामाणिक माणसाला, निष्ठावंत माणसालाच त्या ठिकाणी लोकसभेत पाठवतील, नाहीतर पैसे घेऊन सगळे लोकप्रतिनिधी मग स्वतःचं इमान विकतात आणि मग आम्हाला म्हणावं लागतं पन्नास खोके आणि एकदम ओके. टीका किती दिवस करत बसणार? आता बदल घडवावा लागेल, कदाचित लोकांनी ते ठरवलंय. आता लोक कोणते आणि कोणी त्यांना सांगितलंय हा सगळा संशोधनाचा विषय आहे. धन्यवाद. भूमिका पटली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त जाऊ द्या सगळ्या महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात, नाही फॉलो करा किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.
काय फॅनवर
टीव्ही लावून फॅन पाणी.
थंडी वाजायली आणि.